मित्रांनो, सध्या शेतकऱ्यांना आणि तुम्हा आम्हाला पडलेला प्रश्न म्हणजे पीएम किसान नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता कधी येणार? मित्रांनो, जुलै महिना उजाडला तरी सुद्धा शासनाने नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार याबाबत अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. परंतु 9 जुलै 2025 नंतर ही तारीख जाहीर करण्यात येणार आहे. 9 जुलै 2025 नंतर पीएम किसान नमो शेतकरी योजनेचा पुढील 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे क्रेडिट केला जाणार आहे. हा हप्ता दिनांक 13 ते 18 जुलै दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे, असे अपडेट समोर येत आहेत. पीएम किसानचा हप्ता वितरित केल्यानंतर यांच्या अंतर्गत जे काही शेतकरी पात्र होतात त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जातो. याच्याच आधारावर जे शेतकरी पात्र होतील, साधारणपणे 93,30,000च्या आसपास पीएम किसान हप्त्यासाठी लाभार्थी पात्र होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करण्यापूर्वीच 2 दिवस अगोदर या संदर्भात अपडेट येत असतो, कारण निधी वितरणासंदर्भात नवीन GR निर्गमित केला जातो आणि त्यानंतर पुरवणी मागणी सादर केली जाते. या पुरवणीमध्ये पूर्वीचे किती पैसे वितरित आहेत आणि पुढील हप्त्याचा बजेट किती असणार आहे याची सर्व माहिती यामध्ये असते. पीएम किसानचा हप्ता आल्यानंतर काही दिवसाच्या कालावधीनंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित केला जातो. पीएम किसान नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याला उशीर होण्याचे कारण म्हणजे बाकी असलेल्या शेतकऱ्यांच्या KYC तसेच चुकीच्या पद्धतीने KYC करणे असे सांगितले जात आहे. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेचा हप्ता वितरणासाठी 9 जुलै नंतर ही तारीख जाहीर करण्यात येणार आहे आणि 13 जुलै ते 18 जुलै दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित केला जाणार आहे, अशी माहिती समोर येत आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.